नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE तुमचं स्वागत करतो. आपण करंट अल्गोरिदम या यूट्यूब सिरीजमध्ये गेले दोन तीन महिने ज्या या वर्षभरातल्या ज्या काही परीक्षा होणार आहेत त्यांना समोर ठेवून महत्त्वाचे टॉपिक डिस्कस करत आलो होतो आणि त्यालाही तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला होता, त्याच्यासाठी thank you. Like, share, subscribe करत राहिलात, इथून पुढे करत राहा. आता हे सगळं बघताना मग आपल्याला आपण काय केलं की करंटची तीनशे पासष्ट दिवसाची एक Batch लॉन्च केली. त्याच्यामध्ये आपण दोन ऍक्टिव्हिटी करणार आहोत. एक महिन्याचं करंट सगळं कव्हर करणार आहोत आणि वीकली जे करंट अपडेट आता आपण एक जून पासून सुरू केलं, आता जून महिन्यातले चार आठवड्यातले चारही लेक्चर तुम्हाला दर आठवड्यातलं करंट तुम्हाला मिळत राहील. त्याच्यातलंच आजचं हे पुढचं लेक्चर आहे करंट अल्गोरिदम वीकली अपडेट मधलं. त्यामध्ये पंधरा ते एकवीस जून दोन हजार पंचवीसच्या सगळ्या घडामोडी तुम्हाला कव्हर झालेल्या असणार आहेत. येस, आता ही एक आपली थ्री सिक्स्टी डेजची Batch आपल्याला पाहता येते. ही बॅचची फी तुम्हाला पाचशे रुपये आहे, परंतु पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना तीनशे पासष्टच रुपये आहे. जर बघितलं तर रोज एक रुपया याप्रमाणे किंवा आपल्या एका इयरबुकच्या किमतीमध्ये. या बॅचमध्ये काय काय मिळेल तुम्हाला? Weekly current affair update lecture मिळतील, ते लाईव्ह घेतले जातील किंवा रेकॉर्डेड, दोन्ही स्वरूपात त्या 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 आठवड्याचं करंट तुम्हाला मिळेल. हे आपण जून दोन हजार पंचवीस पासून सुरू केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जून दोन हजार चोवीस पासूनचे करंट कव्हर केलं जाणार आहे. आता हे जून दोन हजार चोवीस आहे ना, अठ्ठावीस सप्टेंबरच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी आपण कव्हर करतोय, ठीक आहे. आणि जी कंबाईनची परीक्षा नोव्हेंबरला होणार आहे त्याच्यासाठी सप्टेंबर पासूनच आपण कव्हर करणार आहोत. म्हणजे तुम्हाला ते अवेलेबल जून पासूनच असणार आहे, पण कंबाईनवाल्यांनी सप्टेंबर पासून केलेलं कधीही चांगलं आहे. आणि बाकीचं सगळ्याच्या परीक्षेसाठी मग तर आपण हे उपलब्धच आहे, तुम्हाला उपलब्ध आहे आणि आत्ताचं जे आहे ते पण आपण कव्हर करतोय. आता हा जो कंटेंट मी तयार करतो, या कंटेंट तयार करण्यामागचं एकच बेस आहे, पीवाय क्यूचं अनालिसिस. त्याच्यानुसारच हा सगळा कंटेंट मी त्याच्यात ऍड करत असतो. पीडीएफ आणि नोट्स पण तुम्हाला उपलब्ध आहेत, ऍपमध्ये तुम्हाला त्या पाहता येतील. मी कुठल्या सोर्समधून हा कंटेंट कव्हर करतो? पीआयबी गव्हर्नमेंटचा आहे, जीके टुडे वेबसाईट, Marathi आणि इंग्रजी भाषेतले जे वृत्तपत्र आहेत प्रसिद्ध असे, काही मासिक आणि इयरबुक, या सगळ्याच्या मधून आपण हा कंटेंट कव्हर केलेला असतो. हे सगळी Batch तुम्हाला EDUCULTUREच्या ऍपवर उपलब्ध आहे. Batch आपली पंधरा जून पासून सुरू झालेली आहे. स्क्रीनवर दोन नंबर दिलेले आहेत, कुठल्याही नंबरवर तुम्ही कॉल करून काही शंका असेल करंट संदर्भातलं, Batch संदर्भातलं तर कधीही विचारू शकता, काही हरकत नाही. आता आपण सुरू करू. आता या आठवडाभरातल्या म्हणजे पंधरा ते एकवीस जून या दरम्यानच्या महत्वाच्या घडामोडी आता आपण पाहणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मेजर म्हणजे खूप चर्चेला गेलेली गोष्ट म्हणजे दक्षिण आफ्रिका हा जो संघ आहे तो जवळपास सत्तावीस वर्षांनी I C सीची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियन जिंकलेला आपल्याला पाहता येतोय. ती महत्वाची गोष्ट आहे. ही जी मॅच आहे इंग्लंडमधला जो लॉर्ड्स आहे, क्रिकेटची पंढरी म्हटलं जातं, त्या ग्राउंडवर ही मॅच झालेली पाहता येते. ही मॅच दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियामध्ये झालेली आहे. मॅच दक्षिण आफ्रिकेने जिंकलेली पाहता येते. यापूर्वी ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला ही मॅच जिंकलेले पाहता येतात. ही जी टेस्ट चॅम्पियनशिप आहे द्विवार्षिक आपल्याला पाहता येते आणि याच्यामध्ये एकूण नऊ टीम सहभागी होताना पाहता येतात. मग ही जी इव्हेंट आहे, हा जो इव्हेंट पाहिला तर पहिला दोन हजार एकवीस ला झालेला आहे, ती न्यूझीलंडनं जिंकली होती. दोन हजार तेवीसचा ऑस्ट्रेलियानं जिंकला होता आणि मग आता दोन हजार पंचवीसचं दक्षिण आफ्रिकाने जिंकलेला आहे. त्यात त्यांचं कामगिरी काय आहे, सलग आठ टेस्ट मॅच त्यांनी जिंकलेल्या पाहता येतात. आणि त्यांचा कॅप्टन जे आहे दक्षिण आफ्रिकेचा तेंबा बमुआ हे जे आहे ते आपल्याला कॅप्टन पाहता येतं. कॅप्टनचं नाव जे आहे ते लक्षात ठेवलेलं कधी चांगलं आहे. ही कॉम्रेड मॅरेथॉन एक यावर्षी चर्चेत होती. महाराष्ट्रातले काही लोक याच्यात सहभागी झालेले होते, त्यामुळे आपण ती कव्हर करतोय. ही कॉम्रेड जी मॅरेथॉन आहे ही दक्षिण आफ्रिकेमध्ये होती. दक्षिण आफ्रिकेमधलं पीटरमिटरबर्ग ते डर्बन या दोन शहराच्या मध्ये जवळपास नव्वद किलोमीटर, काही वेळा ती अठ्ठ्याऐंशी किलोमीटर वगैरे असती, तर नव्वद किलोमीटर आपण टेंटेटिव्ह लक्षात ठेवू, या दरम्यानची ती मॅरेथॉन पाहता येते. हे शंभरा वर्ष आहे. तशी ती स्पर्धा जर बघितली तर एकोणीसशे एकवीस ला झालेली आहे आणि मग एकशे चार वर्ष होत आहेत हे लक्षात ठेवा. ही स्पर्धा मे आणि जून महिन्याच्या दरम्यान पार पडताना आपल्याला पाहता येते. यामध्ये पुण्यातले अशोक पवार हे तिसरे आलेले आहेत भारतात आपल्याला पाहता येतात. आणि ही जी कॉम्रेड्स मॅरेथॉन आहे ती जगातली सर्वात जुनी जुनी आणि सर्वात मोठी अल्ट्रा मॅरेथॉन आपल्याला पाहता येते, त्यामुळे चर्चेत होती म्हणून आपण ती कव्हर केलेली आहे. यस, चालेल, पुढे जाऊयात. आता मध्यंतरी रशिया आणि युक्रेनचा वाद वॉर झालं होतं, त्याची आपल्याला एक्झॅक्ट डेट विचारली होती आणि मग युक्रेन संदर्भातला प्रश्न पण आपल्याला विचारला होता. मध्यंतरी इस्रायल पॅलेस्टाईनचं झालं होतं, त्याच्या संदर्भातला प्रश्न विचारला होता. आता पुन्हा एकदा इस्रायल आणि इराणचा संघर्ष सुरू झालेला आहे, मग त्याच्यावर आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तेरा जूनला इस्रायलने इराणवर हल्ला केलेला आहे. जर पाहिलं तर इथं इस्रायल आहे, पहा इस्रायल इथं आहे आणि इराण इथं आहे, या दोघात एवढं अंतर असताना सुद्धा म्हणजे काय शेजारी वगैरे नाही आहेत. ज्यावेळेस तुम्हाला आता हा जॉग्राफिकलच्या अँगलनी पण इस्रायलचं लोकेशन तुम्ही पाहिलं पाहिजे. जे भूमध्य समुद्र आहे ज्याला आपण मेडिटेरेनियन सी म्हणतो, त्याच्या बाजूला जे तीन देश आहेत I L S या अर्थानं लक्षात ठेवतो, इस्रायल, लेबनॉन आणि सिरिया या तीनही देशाला मेडिटेरेनियन सीचं बॉर्डर आहे आणि इराण या बाजूला आहे. का युद्धाचं काय कारण आहे, का या दोघांमध्ये झालं?
इस्रायलचं म्हणणं काय आहे ते आपण आधी पाहूयात. हमास आणि हिजबुल्ला या ज्या संघटना आहेत, ज्याला इस्रायलनी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेला आहे, त्यांना इराण जी मदत करतोय ती इराणनी बंद करावी आणि इराणनं आपला अणु कार्यक्रम स्थगित करावा. इस्रायलला पाठिंबा, इस्रायलला अमेरिकेचा पाठिंबा आपल्याला पाहता येतो. आणि इराणचं काय म्हणणं आहे, इराण का युद्धात सहभागी झालाय? इस्रायलनी पॅलेस्टाईनी नागरिकांना स्वतंत्र द्यावे आणि ज्या जो भाग इस्रायलनं पॅलेस्टाईनी लोकांचा जिंकलेला आहे तो परत त्यांना द्यावा, असं इराणचं म्हणणं आहे. यासाठी दोघांनी दोन वेगवेगळे ऑपरेशन सुरू केलेले आहेत. त्यामध्ये इराणचं आहे operation true promise, true promise आणि इस्रायलचं ऑपरेशन आहे ऑपरेशन रायझिंग लायन. ऑपरेशनचे नावं लक्षात ठेवा, आपल्याला विचारले जाऊ शकतात. आणि दोघांचं जॉग्राफिकल लोकेशन लक्षात ठेवा. ज्यावेळेस असं जॉग्राफीचे क्वेश्चन येते लगेच मॅप ओपन करायचा, लोकेशन एकदा चेक करून घ्यायचे. आता या युद्धाच्या निमित्तानं तीन गोष्टी आपण पाहतोय. एक, इस्रायल इराण संघर्ष का सुरू झाला ते. दुसरी एक यावेळेस न्यूज मध्ये होतं pizza index, Pentagon pizza index जे आहे ते. पेंटागॉन जे आहे ते अमेरिकेचं लष्करी हेडक्वार्टर आहे, मिलिटरी हेडक्वार्टर आपल्याला पाहता येतं. त्या पेंटागॉनच्या भागामध्ये ज्यावेळेस रात्री काही महत्वाची घडामोड होणार असेल त्यावेळेस बहुतेक ऑफिसर्स तिथले उपस्थित असतात आणि रात्री काम चालतं, त्यामुळं भूक लागल्यानंतर ते पिझ्झा ऑर्डर करतात त्या भागातल्या स्टोअरमधून आणि त्याच्यावरून असं लक्षात येतं की यामध्ये काहीतरी मिलिटरी एक्सरसाइज होणार आपल्याला पाहता येते आणि त्याच्यामुळं हा इंडेक्स चर्चेत आलेला आहे. याच्याद्वारे लष्करी किंवा युद्ध कारवाईची पूर्वसूचना मिळते. ऑफिशियल वगैरे काही नाही, टर्म आहे फक्त, ती आपण समजून घेतोय. एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दरम्यान सुद्धा हे प्रूव्ह झालेलं आहे की ज्यावेळेस पेंटागॉन भागामध्ये पिझ्झाच्या ऑर्डर वाढल्या आणि युद्ध मग झालेलं पाहता येतं. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस सुद्धा अशा काही घटनाचं अनालिसिस केलेलं आहे. त्याच्यासाठी असं म्हटलं जातं, ज्यावेळेस माणूस जास्त विचार करतं किंवा काही घडामोडी होतात त्यावेळेस जास्त पॅनिक होतं आणि जास्त पॅनिक झाल्यामुळं जास्त खाणं आणि त्याच्यासाठी पिझ्झा मागवला जातं. हे फक्त समजून घेण्यासाठी आहे. या वर्षी आता याच्यावर जो क्वेश्चन येईल हा मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन असेल पहा. ह्या इस्रायल इराण संघर्षामध्ये हॉर्मुजची सामुद्रधनी किंवा स्ट्रेट ऑफ हॉर्मुज जे आपण म्हणतो ते आधी आपण पाहून घेऊया. हा मॅप आहे, इथं पहा हे स्ट्रेट ऑफ हॉर्मुज दाखवलंय, दिसतंय? लोकेशन लक्षात ठेवणं गरजेचं आहे यावेळेस. आणि हा सगळा भाग इराणचा आहे, इराणचा भाग आहे बघा हा, लक्षात येतंय? तर स्ट्रेट ऑफ हॉर्मुज कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे, पहिला प्रश्न हा विचारला जाईल. इराण आणि या भागामध्ये ओमान आहे पहा, ओमान, ओमान आणि मग कधी कधी युएईचं नाव घेतलं जातं, पण प्रामुख्यानं ओमान घेतलं जातं. तर पहिला प्रश्न आहे स्ट्रेट ऑफ हॉर्मुज हॉर्मुज कुठं आहे, तर इराण आणि ओमान या दोन देशाच्या मध्ये. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारला जातो की स्ट्रेट ऑफ हॉर्मुज कोणत्या दोन समुद्राला वगैरे जोडती, तर पर्शियन गल्फ दिसतंय तुम्हाला, पर्शियन गल्फ नंतर गल्फ ऑफ ओमान किंवा मग पुढे जाऊन अरबी समुद्र.
ठीक आहे, हे लोकेशन लक्षात ठेवा, इथंच क्वेश्चन आपल्याला तयार होताना पाहता येतोय. आता आपण ही होर्मुझची सामुद्रधुनी जी आहे ते समजून घेऊया. इराण आणि ओमान या दोन देशामध्ये आहे. बऱ्याच वेळा युएईचं पण नाव घेतलं जातं, पण इराण आणि ओमान प्रामुख्याने लक्षात ठेवा. पर्शियन गल्फ आणि गल्फ ऑफ ओमानला जोडतो आणि नंतर अरबी समुद्राचा, गल्फ ऑफ ओमान नंतर अरबी समुद्राचा भाग होतो त्यात. ही जवळपास एकशे सदुसष्ट किलोमीटर इतक्या लांबीची स्ट्रेट आहे. त्याची रुंदी बघितली तर काही भागात तेहतीस तर काही भागात पंच्याण्णव किलोमीटर इतकी आपल्याला पाहता येते. मग ही का चर्चेतलं आहे की हॉर्मुझ स्ट्रेट आहे, इराणनं धमकी दिली की ते आम्ही बंद करू. त्यामध्ये या भागातून तेहतीस टक्के एलपीजीचं जी जहाजाच्या वाटे वाहतूक होते आणि पंचवीस टक्के तेल या भागातून वाहतूक होतं. जे काही मिडल ईस्टचे लोक आहेत, जे ओपेक नेशन आहेत, तिथलं ऑइल किंवा एलपीजी इथून जाताना आपल्याला पाहता येतो. मग भारताचं ऑपरेशन संकल्प आहे हे पण विचारलं जाऊ शकतं, लक्षात ठेवा, एक्सपेक्टेड आहे आपल्याला. भारतानं ऑपरेशन संकल्प लागू केलेला आहे, त्याच्याद्वारे त्या भागातून भारताचे जे जहाज येणार आहेत ते जहाज सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी त्यांनी हे नौदल अभियान सुरू केलेलं भारतानं पाहता येतं. त्यामुळे ऑपरेशन संकल्प लक्षात ठेवा, तिथं आपल्याला विचारलं जाईल. स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ आपण पाहिलेली आहे. आता ही एक न्यूज चर्चेतली आहे, याच्यावर प्रश्न किती येईल मला शंका आहे, परंतु भिल्ल जातीविषयी प्रश्न येऊ शकतो, <clears throat> मग ते आपण आता बघायला पाहिजे. त्याच्या आधी वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरचा केरळनं काय केलेलं आहे, त्या कायद्यामध्ये आता हा जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे त्या कायद्यामध्ये काही विशिष्ट प्राण्यांना मारण्यास बंदी केलेली आहे. आणि मग केरळचं म्हणणं आहे की त्या प्राण्याला मारण्याची परवानगी द्यावी, म्हणून हा कायदा चर्चेत आहे. मग आपल्याला म्हणतो ना आपण अचानकच काय वन्यजीव संरक्षण कायदा चर्चेत आला किंवा त्याच्यावर क्वेश्चन आला तर मग काहीतरी चर्चा झालेली आहे, म्हणून ते बघणं गरजेचं आहे. आता हा जो भिल्ल प्रदेश आहे त्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, हे पहा राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र या चार राज्यातून मिळून चव्वेचाळीस जिल्ह्याचा मिळून एक भिल्ल प्रदेश किंवा स्वतंत्र राज्य निर्माण करावं अशी त्यांची मागणी पाहता येते. मग महाराष्ट्रातले कुठले जिल्हे सहभागी होतील? धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, ठाणे आणि पालघर. आता ही भिल्ल जी जमात आहे ती ऑस्ट्रोलॉइड वंशाची आपल्याला पाहता येते. त्यांचं जे मूळ आहे ते द्रविड जातीमध्ये पाहिलं जातं आणि भारताची जी दोन हजार अकराची लोकसंख्या आहे त्याच्यानुसार एक पॉईंट सात कोटी इतकी लोकसंख्या पाहता येते. एकदा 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 आयोगाने आपल्याला भिल्ल वगैरे जातीच्या स्त्री आणि पुरुषाचे इमेज टाकल्या होत्या आणि कुठली जात आहे ओळखा सांगितलं होतं, म्हणून या भिल्ल प्रदेश किती येईल याच्यापेक्षाही भिल्ल या जमातीविषयी प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते पाहणं आपलं गरजेचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीला सायप्रस हा जो देश आहे त्यांनी सर्वोच्च पुरस्कार आपला दिलेला पाहता येतो.
आता जे सायप्रस देश, आपल्याला पुन्हा प्रश्न येऊ शकतो सायप्रस देशामध्ये. इथं जगाचा नकाशा आहे, जगाच्या नकाशात बघितलं तर हा भूमध्य समुद्र आहे आणि इथं बघा हे सायप्रस दिसतंय बघा. जिओग्राफिकल लोकेशन समजून घेणं गरजेचं आहे. हा भूमध्य समुद्रामध्ये आहे आणि रिपब्लिक आहे, टर्म लक्षात ठेवा, प्रजासत्ताक, आपल्यासारखाच प्रजासत्ताक आहे. आणि नरेंद्र मोदी यांना एखाद्या देशानं सर्वोच्च पुरस्कार देणारा सायप्रस हा तेविसावा देश आपल्याला पाहता येतो. सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार सोळाला सौदी अरेबियाने त्यांना असा पुरस्कार दिलेला पाहता येतो. आणि मग या दोन हजार पंचवीस या वर्षभरात नरेंद्र मोदींना कोणकोणत्या देशाने त्यांचे सर्वोच्च पुरस्कार दिलेले आहेत? बार्बाडोस, मॉरिशस, श्रीलंका आणि आता सायप्रसचं नाव आपल्याला पाहता येतं. आतापर्यंतचा इतिहास बघितलं तर नरेंद्र मोदी हे भारताचे असे पंतप्रधान आहेत ज्यांना जगातल्या सर्वात जास्त देशांनी पुरस्कार दिलेले पाहता येतात. जी सेवन वर आपण एक वेगळा व्हिडिओ केलेलाच आहे. जून दोन हजार पंचवीस ला कॅनडामधल्या कॅननास्किस या शहरामध्ये झालेली आहे आणि एकोणीसशे पंच्याहत्तर ला फ्रान्समध्ये स्थापन झालेली संघटना आहे, म्हणून जी सेवन वर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आपण करंट अल्गोरिदम मध्ये एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तो तिथं पाहून ठेवा. यांच्यावर एक क्वेश्चन येण्याची शक्यता जास्त आहे. हा आपल्यासाठी मोस्ट एक्सपेक्टेड एरिया आहे. प्लेन क्वेश्चन विचारला जाऊ शकते, ब्लेज मेट्रेवेली कोण आहेत? तर या ब्लेज मेट्रेवेली आहेत आणि ही जी इमारत दिसती ती एम आय सिक्स या जी ब्रिटिश गुप्तचर संस्था आहे तिची आहे. तुम्ही सगळ्यांनी बॉन्डचे मूव्ही पाहिले असतील, त्याच्यामध्ये ही एम आय सिक्स आपल्याला पाहता येतं. का चर्चेत आहेत? तर त्या एम आय या संघटनेच्या अठराव्या प्रमुख झालेल्या आहेत. ठीक आहे, गुप्तचर यंत्रणा आहे. एम आय ची जी संघटना आहे ती एकोणीसशे नऊ ला स्थापन झालेली आहे, म्हणजे आता दोन हजार पंचवीस आहे, एकशे सोळा वर्षामध्ये पहिल्यांदाच एखादी महिला याची प्रमुख झालेली पाहता येते. आणि ब्रिटनच्या इतिहासामध्ये आतापर्यंत तीन महिला पंतप्रधान झालेल्या आहेत, हे पण लक्षात ठेवा. यांचा कालावधी पाच वर्ष आहे. एम आय ही संघटना एकोणीसशे नऊ ला स्थापन झालेली आहे आणि तिला एकोणीसशे वीस ला एम आय सिक्स हे नाव दिलेलं पाहता येतं. एम आय ही परकीय देशामधल्या पर, गुप्त ऍक्टिव्हिटी बघणारी आहे. जशी आपली रॉ आहे ना, रिसर्च अँड अनालिसिस विंग, आणि आय बी आपल्या भारताच्या अंतर्गतली, रॉ परदेशातली माहिती जमा करणं, तसं ही परकीय देशातल्या माहिती जमा करणारी संघटना आहे, हे लक्षात ठेवा. विशेष करून I five five eyes हे नेशन आहेत, याच्यावर आपल्याला राज्यसेवेला प्रश्न आला होता. त्यामध्ये Australia, Canada, New Zealand, U K, U S A या देशामध्ये जास्त काम करणारी किंवा ऍक्टिव्ह असणारी संघटना मानली जाते. एम आयचं जे देशांतर्गत म्हणजे ब्रिटनच्या अंतर्गत जी काही गुप्तचर संस्था आहे ती एम आय फाईव्ह आहे, जशी आपली आय बी आहे त्या पद्धतीनं. ठीक आहे, मग मी इथं तुम्हाला काय केलंय, एक पाच देशाच्या ज्या परकीय गुप्तचर संस्था आहेत त्यांची लिस्ट दिलेली आहे. भारताची रॉ आहे, एकोणीसशे अडुसष्ट ला स्थापन झालेली आहे. अमेरिकेची सी I A आहे, इस्रायलची मोसाद आहे, रशियाची ग्रू आहे आणि चीनची एम एस एस आपल्याला पाहता येते. मग याच्यावर मॅच the पेअरला आला तर आपला एरिया कव्हर झालेला आहे. आपण दोन्ही केलंय, एम आय सिक्सचं पण पाहिलंय आणि इतर महत्वाच्या देशाचं पण पाहिलेलं आहे. जॅक्सन विला हे अमेरिकेतलं एक शहर आहे आणि त्यांनी सोळा जून सोळा जून हा जो दिवस आहे श्री श्री रविशंकर यांच्या नावानं शांतता दिन म्हणून जाहीर केलेला आहे आणि असं करणारं ते जगातलं बत्तीसावं शहर आपल्याला पाहता येतं. गोवा या राज्यानं एकादश तीर्थयात्रा अशी एक तिथल्या मंदिरांचं दर्शन घडून आणणारी योजना सुरू केलेली आहे. आपल्याला विचारलं जाऊ शकतं नुकत्याच कोणत्या राज्यानं एकादश तीर्थयात्रा ही योजना सुरू केलेली आहे, तर गोवा. एव्हरेस्ट, एव्हरेस्टवर आता आपला दुसरा तिसरा मुद्दा आहे, काही काही कारणानं चर्चेत असतं, आपण ते कव्हर केलेलं आहे. तर काय झालंय, एव्हरेस्टची चढाई करताना पहिल्यांदाच युकेची चार लोकांची टीम आलती, युनायटेड किंगडम, ठीक आहे. आणि त्यांनी काय केलंय की ती चढाई करताना पहिल्यांदाच झेनॉन जो गॅस आहे त्या गॅसच्या वापर केलेला आपल्याला पाहता येतोय. त्या गॅस वापरल्यामुळं त्यांचा एच बी हिमोग्लोबिन वाढला, ऑक्सिजनची लेवल वाढली, त्याच्यामुळं त्यांचा थकवा कमी झाला. अतिशय कमी वेळामध्ये त्यांनी एव्हरेस्ट पर्वत चढलेला पाहता येतो आणि हा सुरक्षित पण राहिलेला त्यांना पाहता येतो. त्यामुळे हे लक्षात ठेवा. मग आता सायन्सला याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो झेनॉन गॅसवर, तर झेनॉन हा रंगहीन आणि जड गॅस आपल्याला पाहता येतो, म्हणजे झेनॉनचा वापर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि याच आता जे मे आणि जून महिन्याच्या दरम्यान जे काही एव्हरेस्टवर चढाई करण्याचा हंगाम आहे त्याच्यामध्ये शेर्पा ताशी ग्लायजेन आहेत ज्यांनी पंधरा दिवसात चार वेळा एव्हरेस्ट सर केलंय. किती? पंधरा दिवसात चार वेळा. शेर्पा म्हणजे जे काही एव्हरेस्टवर चढाई करणाऱ्या लोकांना साहित्य घेऊन जायला मदत करतात किंवा रस्ता दाखवायला मदत करतात त्यांना म्हटलं जातं. आणि रीता शेर्पा आहेत, त्यांनी आतापर्यंत एकतीस वेळा, सर्वाधिक वेळा एव्हरेस्टवर चढाई करणारे कोण आहेत तर रीता शेर्पा आहेत. एव्हरेस्टवर वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तो पण आपल्या करंट अल्गोरिदमच्या युट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, तिथं एकदा चेक करा. मारुती चित्तमपल्ली यांच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता खूप जास्त आहे, ते आपण पाहूयात. वयाच्या पंच्याण्णवाव्या वर्षी त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. कोण होते ते? पक्षीशास्त्रज्ञ होते, वन्यजीव अभ्यासक होते, त्यांना आपण सर्व अरण्य ऋषी या नावानं ओळखतो. मेळघाट जे आहे त्यातले ते उपसंचालक राहिलेले आपल्याला पाहता येतात. त्यांचं एक पुस्तक आहे बघा, चकवा चांदन, एक मनो वनोपनिषद जे आपल्याला पाहता येतं ते त्यांचं आत्मचरित्र आहे. मी तिथं पुस्तकाची कव्हर दिलेली आहे.
दोन हजार सहाला जे सोलापूरला एकोण एकोण एकोणऐंशीवं अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलन झालं त्याचे ते अध्यक्ष होते. नुकताच दोन हजार पंचवीसला त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्या महत्वाच्या पुस्तकामध्ये रातवा ही कादंबरी आहे, रानवाटा आहे, जंगलाचं देणं, पक्षी जाय दिगंतरा हे एक पुस्तक आहे. आणि एकोणीसशे सत्याऐंशी ला नाशिकला जे पहिलं पक्षी मित्र संमेलन झालं त्याचे ते अध्यक्ष राहिलेले पाहता येतात. पक्ष्यांचा कोश म्हणजे पक्षाची माहिती देणारी जो कोश असतो ते तयार केलेला आहे. प्राण्या प्राणी कोश पण त्यांचं लवकरच प्रकाशित होणारा आहे. म्हणजे जंगलातल्या प्राण्यांची सगळी साध्या सोप्या भाषेत माहिती देणारं ती पुस्तकं असतात. मारुती चित्तमपल्ली यांच्यावर सगळ्या परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. अतिशय महत्वाचं योगदान त्यांचं पाहता येतं. एम I T पुण्यातलं जे एम I T संस्था आहे त्यांनी देशातलं पहिलं बॅटरी संशोधन केंद्र सुरू केलेलं आहे. वन लाईनर क्वेश्चन आहे, तिथं आपला कव्हर होऊन जाईल. त्याच्यानंतर ए एच डब्ल्यू क्राफ्ट अर्नाळा हे देशातलं पहिलं स्वदेशी अँटी सबमरीन वॉटरक्राफ्ट पाहता येतं आपल्याला. विशाखापट्टणमला ते लॉन्च केलेलं आहे. त्याची निर्मिती कोलकात्याला झालेली आहे. साहित्य अकादमी आपल्या आजच्या व्हिडिओमधला व्हेरी I am P point पैकी एक पॉइंट आपल्याला पाहता येतो. साहित्य अकादमीने दोन पुरस्कार जाहीर केलेले आहेत, एक युवा आणि दुसरा बाल साहित्याचा. युवाचा युवा साहित्याचा जो पुरस्कार आहे तो तेवीस भाषांना दिलेला आहे आणि तो त्याच्यामध्ये डोगरी भाषेचा जाहीर केलेला नाही. बाल साहित्याचा चोवीस भाषेमधले पुरस्कार जाहीर केलेले आहेत. हे पुरस्कार दोन हजार पंचवीस चे आहेत हे लक्षात ठेवा. मग कुणाला दिलाय, का महत्वाचा आहे आपण, तर नांदेडचे डॉक्टर सुरेश सावंत आहेत, त्यांचा आभाळ माया नावाचा कविता संग्रह आहे आणि त्या कविता संग्रहासाठी त्यांना बाल साहित्याचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. पहिली गोष्ट ही क्लिअर. दुसरं, मुंबईचे प्रदीप कोकरे आहेत, त्यांनी एक कादंबरी लिहिलेली आहे. कादंबरीचं नाव आहे खोल खोल दुष्काळ डोळे आणि या कादंबरीला युवा साहित्याचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. ही कामगिरी जी आहे, ही जी कादंबरी आहे कामगारावर अवलंबून आहे, कामगाराच्या जीवनावर, आणि ते त्यांचं पहिलंच पुस्तक आहे प्रदीप कोकरे यांचं. मग कोकणी भाषेतलं कोणाला दिलंय? नयना आडारकर. त्यांचं बेलाबाईचो शंकर हे बाल साहित्याचं पुरस् बाल साहित्य या कॅटेगरीमध्ये त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आता यावर्षी आपल्याला सिंधी भाषेचा पुरस्कार पण विचारला जाऊ शकतो, कारण तो पुरस्कार मंथन मचानी जे मुंबईचे आहेत त्यांना युवा साहित्य या कॅटेगरीमध्ये तो पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांच्या कविता संग्रहाचं नाव आहे पांधी अडो, हे सिंधी भाषेतलं आहे. हाही विचारला जाऊ शकतो कारण ते मुंबईचे आहेत हे लक्षात ठेवा.
आता थोडंसं सुरेश सावंत आणि प्रदीप कोकरे यांच्याविषयीचं पाहू आपण. सुरेश सावंत यांचं हे आभाळ माया पुस्तक बघा, ह्याच पुस्तकासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचे इतर पुस्तकं तेहतीस प्लस पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये एलियन आला स्वप्नात, युद्ध नको बुद्ध हवा, अति तेथे माती, नदी हसली नदी रुसली, गुगल बाबा, कष्टाची फळे इत्यादी महत्वाचे पुस्तक आहेत. हे पुस्तकाचे नावं मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता हे बाल साहित्याचे पुरस्कार आहेत, एकूण चोवीस भाषेमध्ये दिला जातो, दोन हजार दहा ला सुरू केलेला आहे आणि नऊ ते सोळा वयोगट यांच्यासाठी जे पुस्तकं लिहिले जातात त्यांना हा पुरस्कार मिळतो. नऊ ते सोळा वयोगटासाठी लिहिलेले पुस्तकं आणि ते पुस्तकं मागील तीन वर्षात प्रकाशित झालेलं असावं. आता आपल्याला काय होतं, साहित्य अकादमीचे पुरस्कार किंवा महत्वाचे पुरस्कार विचारताना मागल्या चार वर्षाचे पुरस्कार आणि त्याच्या मग मॅच the पिअरसाठी वगैरे विचारलं जातं. म्हणून आपण आता दोन हजार पंचवीस आणि मग बावीस पर्यंत जाऊयात. दोन हजार चोवीसचा बाल साहित्याचा पुरस्कार मराठीतला सांगतोय मी, हे फक्त भारत सासने यांना मिळालेला आहे. त्यांचं समशेर आणि भूतबंगला हा कविता संग्रह आपल्याला पाहता येतो. नंतर दोन हजार तेवीस ला एकनाथ आव्हाड यांच्या छंद देई आनंद हाही कविता संग्रह आहे, त्याच्यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि दोन हजार बावीस ला संगीता बर्वे यांच्या पियूची वही या कादंबरीला हा पुरस्कार मिळालेला पाहता येतो. त्यामुळं इथं क्वेश्चन तयार होतात, या सगळी पूर्ण पॉइंटच महत्वाचा आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा. आता युवा साहित्य, त्याच्यामध्ये हे खोल खोल दुष्काळ डोळे हे प्रदीप कोकरे यांचं पुस्तक आहे. हा चोवीस भाषामध्ये दिला जाणारा पुरस्कार दोन हजार अकराला सुरू केला आणि पस्तीस वर्षापेक्षा कमी वयाच्या लेखकांना हा पुरस्कार दिला जातो, हे लक्षात ठेवा. पहिला क्वेश्चन आपला तिथं तयार होतो. मग रिसेंटचे तीन आपण मराठीतले पाहून घेऊयात. दोन हजार चोवीसचा देवीदास सौदागर यांना उसवन या कादंबरीसाठी मिळाला होता. दोन हजार तेवीसचा विशाखा विश्वनाथ यांचं एक कविता संग्रह आहे, स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना, याच्यासाठी मिळालेला आहे. आणि दोन हजार बावीसचा पवन नलाट यांच्या मी संदर्भ पोखरतोय या कविता संग्रहासाठी त्यांना युवा साहित्य पुरस्कार मिळालेला आहे. हे तिन्ही नावं मराठीतले आहेत आणि यावर्षी डॉक्टर प्रदीप कोकरे यांचं म्हणजे चारही वर्षाचं आपलं कव्हर झालेलं आहे. आता युपीएससीचं ही एक पोर्टल आहे, प्रतिभा सेतू पोर्टल, ते चर्चेत होतं. या पोर्टलच्या माध्यमात ज्या लोकांचं युपीएससीच्या फायनल लिस्टमध्ये नावं किंवा सिलेक्ट झालेले नाहीत त्या लोकांनी स्वतःहून आपली माहिती ज्या काही खाजगी कंपन्या आहेत त्यांच्यातल्या जॉबसाठी डिस्क्लोज करतात आणि मग त्या प्लॅटफॉर्मवरून त्या खाजगी कंपन्या त्या मुलांना अप्रोच करतात आणि त्यांचं सिलेक्शन चांगल्या पोस्टवर होतं. त्याच्यासाठीची ही योजना आपल्याला पाहता येते. युपीएससीनं दोन हजार अठराला सुरू केलेली योजना आहे. त्यापूर्वी त्या योजनेचं नाव पब्लिक डिस्क्लोजर योजना होतं आणि यावर्षी आता प्रतिभा सेतू पोर्टल केलेलं आहे. त्याचा फुल फॉर्म मी देऊन ठेवलेला आहे, एकदा पहा. आठ परीक्षा, जर तुम्ही या आठ परीक्षा दिलेल्या आहेत आणि त्यातल्या फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव नाही, प्री क्वालिफाय झालाय, मेन झालाय, इंटरव्ह्यू झालाय, मग त्या परीक्षा कुठल्या आहेत फक्त सांगतो. upsc वनसेवा, इंजिनिअरिंग सेवा, C A P F, C D S, medical, नंतर जिओ सायन्स ज्याला भूगर्भशास्त्र म्हणतो आपण ते, आणि इकॉनॉमिक आणि स्टॅटिक डिपार्टमेंट, अशा आठ परीक्षामध्ये तुमचं कुठल्याही ना कुठल्या कारणानं सिलेक्शन राहिलेलं असेल तर खाजगी कंपन्यामध्ये तुम्हाला चांगले जॉब मिळू शकतात. त्याच्यासाठी ही युपीएससीचं आहे. आता एकवीस जून, आज एकवीस जून जो आहे तो जागतिक योग दिन आपण साजरा करतो आणि त्याच्यावर आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, म्हणून त्याच्यातला आपण माहिती पाहूया. अकरावा जागतिक योग दिन आहे. डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये युनायटेड नेशन जनरल असेंब्ली, संयुक्त राष्ट्र आमसभेने पहिल्यांदा हा दिवस डिक्लेअर केला. पहिला साजरा कधी झालाय? दोन हजार पंधराला. ठीक आहे, जवळपास एकशे सत्याहत्तर देशांनी याला पाठिंबा दिलेला आहे. युनायटेड नेशनमध्ये एखाद्या एखाद्या ठरावाला एवढ्या देशाने पाठिंबा द्यायची ती पहिलीच वेळ आहे. मग या वर्षीची थीम काय आहे? Yoga for one earth one health. Theme लक्षात ठेवायची की तो आहे अकरावा, पहिला कधी? दोन हजार पंधराला. एकशे नव्वद देशामध्ये तो साजरा केला जातो, हे लक्षात ठेवा. आणि एकवीस जूनच का? कारण उत्तर गोलार्धामध्ये एकवीस जूनला सर्वात प्रदीर्घ दिवस असतो किंवा त्याला उन्हाळी संक्रांती म्हटलं जातं, त्यामुळं सर्वात प्रदीर्घ दिवस आणि सर्वात लहान दिवस असते आज जे आहे ते, मग त्यामुळं हे एकवीस जूनला साजरा केला जातो. अशा पद्धतीनं पंधरा ते एकवीस जून या दरम्यानचं जे काही वीकली करंट अपडेट आहे ते आपण कव्हर केलेलं आहे. या सगळ्या घडामोडीमध्ये तुम्ही पेपर वाचत असाल किंवा इतर सोर्सेसमधून पाहत असाल, माझा हेतू एकच आहे, तुम्हाला कमीत कमी गोष्टीमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळावेत, त्याच्यासाठीचाच हा कंटेंट मी इथं घेत असतो. आणि हा कंटेंट तयार करताना मी पी वाय क्यू पाहत असतो. आपली पॉलिटीची राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी P Y Q algorithm batch आहे, त्यामध्ये दोन हजार तेरा ते चोवीस पर्यंतचे बारा पेपरमधले एकशे त्रेसष्ट प्रश्न अतिशय डिटेलपणे घेतलेले आहेत. त्याच्यातून काही टॉपिकची तुमची रिव्हिजन होती, काही tricks, निमॉनिक्स सांगितलेले आहेत, I am P article आणि घटना दुरुस्ती ॲप सांगितलेल्या आहेत. आणि ही बॅच तुम्हाला एज्युकल्चरच्या ॲपवर उपलब्ध आहे. त्याचा डेमो व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो पहा आणि मगच ती बॅच जॉईन करू शकता. चालेल, मग आज आपण इथं थांबूया. Thank you.